आयोजकामध्ये काही कार्यकर्ते आहेत, सामाजिक चळवळीमध्ये ज्यांना अनुभव आहे ते आपलं काही मनोगत मांडणार आहेत. परंतु माझी सर्वांना विनंती आहे की जे कोणी या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत त्यांनी एक थोडक्यामध्ये 2-3 मिनिटांमध्ये या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे आहे. सुनील कांबळे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी संबोधित करा.
आज सकल मातंग समाजाच्या वतीने कुमारी अनुष्का पाटोळे ही हुशार मुलगी लातूर येथील एका नामांकित शाळेत शिकत होती, नवोदय विद्यालय या ठिकाणी. तिचा काही समाजकंटकांनी घात केला, तिची हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधात आपण या ठिकाणी आज मोर्चाला संबोधण्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोर उभा आहोत. मी वंचित बहुजन आघाडी लातूर तालुक्याच्या वतीने या मोर्चाला जाहीर असा देत या ठिकाणी मोर्चा कोणत्या पद्धतीने आणि कुण्या पद्धतीने व्हावा असं संयोजकांनी आपल्या अशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या महिन्यातच महानगरपालिका विलक्षण झालं, जिल्हा परिषद विलक्षण झाले, परंतु जे जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, महानगरपालिकेचे उमेदवार असतील, पंचायत समितीचे उमेदवार असतील, ते उमेदवार मताची भीक मागत होते. परंतु जेव्हा आपल्या दलित समाजावर अन्याय होतो तेव्हा मात्र ज्या पद्धतीने ते आपल्या वस्तीमध्ये मताची भीक मागण्यासाठी येतात त्याच पद्धतीनं आपल्यावर अन्याय झाल्याच्या नंतर आपल्या बरोबरीनं उभा टाकायला तयार नसतात. याची आपण खर तर जाणीव ठेवली पाहिजे. मी या ठिकाणी सर्व सकल समाजाच्या वतीने जरी हा मोर्चा असेल तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीची सर्व टीम जिल्ह्यातून अहमदपूर असेल, चाकूर असेल, निलंगा असेल, औसा असेल, या ठिकाणाहून सर्व टीम आम्ही या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. आणि जे काय मोर्चाचे नियम अटी आहेत ते पण अटी सर्व वंचित बहुजन आघाडी पाळल्याशिवाय राहणार नाही आणि आजच नाही असे प्रकरण भविष्यात होऊ नये यासाठी आपण सर्वत्र एकत्र लढणं गरजेचं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आद्य क्रांतिकारी लहुजी वस्ताद की डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. माझ्या बांधवांनो, आपण इथं काही एन्जॉय करण्यासाठी किंवा मजाक करण्यासाठी आलो नाही. काही आपले समाज त्या ठिकाणी चहा पिण्यासाठी जातोय, काही मजाक दिलेला करून बाजूला जातोय. आपल्याला मोर्चा हा भव्य दिव्य शिस्तीमध्ये काढायचा आहे. आपण कुठेतरी आपल्या लेकीला अन्याय झालाय त्यासाठी आपण आक्रमक भूमिकेमध्ये या ठिकाणी आलोय आणि मोर्चा हा भव्य दिव्य निघणार आहे. पण काही समाजकंटक आपल्यामध्ये येऊन मोर्चाला गालबोट लागण्यासारखं त्याने करतील. पण आपल्या समाज बांधवांना एक विनंती आहे, जर कुठे गालबोट लागण्यासारखं करत असेल तर त्या समाजकंटकाला जसं दुधामध्ये एक माशी असते त्या माशीला जसं आपण काढून टाकतोय तसं त्या समाजकंटाला बाजूला काढून टाका. आणि इथून मोर्चा निघत असताना प्रत्येकानं सिस्टीम मध्ये आणि व्यवस्थित घोषणाबाजी करून निघायचे. आपल्याला कुणाला शिवी द्यायचं नाही किंवा कुणाला आपल्याला वाईट बोलायचं नाही. हो, बोला.
सर्व या मोर्चाला उपस्थित असलेल्या सर्व बांधवांना विनंती करतो की आपण डाव्या आणि उजव्या बाजूला वाहतूक आहे, अडचण होणार नाही असं कोणी कृत्य करू नये. भारतीय बौद्ध महासंघाची टीम या मोर्चामध्ये सामील झाली आहे आणि मी आभार मानतो. यानंतर ज्या अनेकदा पातळीच्या बाजूला वोटिंग मर्यादेच्या बाजूला असणारे आपले मित्र प्रदीप कांबळे यांना विनंती करतो की आपण
या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौकामध्ये त्या जे काही संशयित मृत्यू झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी सर्व आपले समाज बांधव या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. यापूर्वी या घटनेमध्ये आत्महत्यास प्रवृत्त करणे असा गुन्हा नोंद करण्यात आलेला होता, पण या केसमध्ये अनुष्का पाटोळे यांचा अंगावरील जखमा बघितले असता हा आत्महत्या नसून खून झाला आहे असा संशय पाटोळे यांच्या घरातील सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला. त्या अनुषंगानंच सर्व समाज बांधव एकत्रित येऊन प्रशासनाला जाब विचारला. त्यावेळी या प्रशासनाने यासाठी स्थापना केली. त्या अनुषंगाने हा तपास त्यांना वर्ग करण्यात आला. हा तपास वर्ग करण्यात आल्यानंतर तपास योग्य दिशेने जातो का नाही, या तपासाला काय दिशा मिळते, या घटनेमध्ये आणखीन कोणी आरोपी आहेत का? अनुष्का पाटोळे यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बघितला असता तिच्या अंगावर भरपूर काही जखमा या ठिकाणी दिसून येतात. या जखम्याच्या अनुषंगानं तिचा खून करून आत्महत्येचा बनाव केलेला आहे असा संशय फिर्यादीच्या वतीने व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळेच या ठिकाणी सर्व समाज बांधव आज या ठिकाणी एकत्र झालेले आहेत आणि आपल्याला ज्या अनुषंगाने हा तपास करावायचा आहे त्या अनुषंगाने तपासाच्या दिशा या मोर्चाच्या मागणीमध्ये आज आपण करणार आहोत. आणि